नमस्कार मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने काही प्रश्न पाहणार आहोत. ते पुढीलप्रमाणे. महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? महाराष्ट्र एक्सप्रेस. महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती? बल्लारपूर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेले मृदा कोणती? रेगूर मृदा. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? मुंबई उपनगर. महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? गडचिरोली. महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण? सावित्रीबाई फुले. महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? रत्नागिरी. सर्वाधिक वनाचे प्रमाण असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? गडचिरोली. भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? मुंबई. भारताची आर्थिक राजधानी कोणती? मुंबई. सात बेटांचे शहर कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता? अहमदनगर. महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा कोणता? कोल्हापूर. महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता? कोल्हापूर. महाराष्ट्रातील जंगलांचा जिल्हा कोणता? गडचिरोली. अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? जळगाव. महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा कोणता? नागपूर. महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा कोणता? नांदेड. मुंबईचा परसबाग कोणत्या शहरास म्हणतात? नाशिक. आपल्या देशाचे नाव काय आहे? भारत. भारताची राजधानी कोणती? दिल्ली. भारताच्या राष्ट्रध्वजाचे नाव काय? तिरंगा. भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते? त्रिमुख सिंह. भारताचे बोधवाक्य कोणते आहे? सत्यमेव जयते. भारताचे राष्ट्रगीत कोणते? जनगणमन. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? कमळ. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? वाघ. भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? वंदे मातरम. भारताची राष्ट्रभाषा कोणती आहे? हिंदी. भारताची राष्ट्रलिपी कोणती? देवनागरी. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? आंबा.
भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. भारताची राष्ट्रीय नदी कोणती? गंगा. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? वड. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? डॉल्फिन. भारतातील एकूण राज्य किती आहेत? 29. तिरंग्यातील चक्राचे नाव काय आहे? अशोक चक्र. अशोक चक्रातील आऱ्यांची संख्या किती आहे? 24. भारताचा स्वातंत्र्य दिन केव्हा असतो? 15 ऑगस्ट. भारताचा प्रजासत्ताक दिन कधी असतो? 26 जानेवारी. महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता? हरावत. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? शेकरू. महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते? तामण. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता आहे? आंबा. महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? मराठी. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? मुंबई. महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती? नागपूर. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? 36. वर्षातील एकूण दिवस किती असतात? 365. वर्षाचे एकूण आठवडे किती? 52. पृथ्वीवरील पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? 71%. पृथ्वीवरील जमिनीचे प्रमाण किती आहे? 29%. पृथ्वीचा उपग्रह कोणता? चंद्र. तिळगुळ कोणत्या सणाला वाटतात? मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा सण केव्हा असतो? 14 किंवा 15 जानेवारी. हिंदूचे नववर्ष केव्हा सुरू होते? गुढीपाडवा. नाताळचा सण केव्हा असतो? 25 डिसेंबर. कोणत्या सणाला नागाची पूजा करतात? नागपंचमी. नारळी पौर्णिमेस असणारा सण कोणता? रक्षाबंधन. सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव कोणी सुरू केले? लोकमान्य टिळक. दसरा या सणाचे दुसरे नाव काय आहे? विजयादशमी. शेतकऱ्याचा आवडता सण कोणता? बैलपोळा. दिवाळीच्या सणाला कोणत्या देवीची पूजा करतात? लक्ष्मी. दसरा या सणाला कोणत्या झाडाची पाने वाटतात? आपटा. श्रीरामाच्या जन्माचा दिवस कोणता? रामनवमी. श्रीकृष्णाच्या जन्माचा दिवस कोणता? गोकुळाष्टमी. ऑक्सिजन वायूचे दुसरे नाव काय? प्राणवायू. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 100 शतके करणारा कोण? सचिन तेंडुलकर. भारताचे मिसाईल मॅन कोणास म्हणतात? Doctor APJ Abdul Kalam. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? शुक्र. स्वतःभोवती कडे असणारा ग्रह कोणता? शनी. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु. दिवसासुद्धा दिसणारा ग्रह कोणता? शुक्र.
चंद्र पूर्ण गोल दिसणारा दिवस कोणता? पौर्णिमा. चंद्र अजिबात न दिसणारा दिवस कोणता? अमावस्या. मोरगावच्या गणपतीचे नाव काय? मोरेश्वर. ओझरच्या गणपतीचे नाव काय? विघ्नेश्वर. थेऊरच्या गणपतीचे नाव काय? चिंतामणी. लेण्याद्रीच्या गणपतीचे नाव काय? गिरिजात्मज. रांजणगावच्या गणपतीचे नाव काय? महागणपती. पालीच्या गणपतीचे नाव काय? बल्लाळेश्वर. महाडच्या गणपतीचे नाव काय? विनायक. सिद्धटेकच्या गणपतीचे नाव काय? सिद्धिविनायक. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? श्रीप्रकाश. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? गंगापूर. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? कर्नाळा. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? खोपोली. महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? तारापूर. महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात पहिले कृषी विद्यापीठ कोणते? राहुरी. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? प्रवरानगर. महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोणती? इचलकरंजी. महाराष्ट्रात सर्वात पहिला लोह पोलाद प्रकल्प कोणता? चंद्रपूर. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? दर्पण. मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? दिग्दर्शन. मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? ज्ञानप्रकाश. महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोठे सुरू झाली? पुणे. महाराष्ट्रातील पहिली शैक्षणिक सैनिक शाळा कोणती? सातारा. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित हॉटेल कोणते? ताज हॉटेल, मुंबई. एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? सुरेंद्र चव्हाण. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? महर्षी धोंडो केशव कर्वे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? वि. स. खांडेकर. पूर्ण विद्युतीकरण झालेला महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता? वर्धा. महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? सुरेखा भोसले. महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण